तर मी ताईंसोबत माझं बोलणं झालं, त्यांनी सांगितलं गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा बाहेर राज्यातूनही काही मान्यवर आलेले. सर्व मान्यवरांचे मी खूप खूप स्वागत करतो. व आपल्याला एक विषय काय असतो का कुठली व्यक्ती कुठलं काम करते याबद्दल आपल्याला थोडीफार माहिती मिळाली पाहिजे. आमच्या आमचे आदरणीय नितीनजी देशमुख साहेब यांनी कोरोनाच्या काळामध्ये कलाकारांसाठी खूप खूप म्हणजे त्यांच्या पद्धतीने त्यांनी थोडीफार मदत केली, पण ती कलाकारासाठी खूप मोठी झालेली. तर त्या माध्यमातून काही कलाकारांनी असं ठरवलं की आणि विनंती केली की भाऊंचा आम्हाला ह्या मंचावर सत्कार करायचा. मी ताईंची मान्यता घेतली, ताईंनी हो म्हणून सांगितलं. त्यामुळं एक छोटीशी म्हणजे माझं जो मनोगत आहे ते मी सांगतो, कारण की कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती की माणूस माणसाला बोलत नव्हता, तर भेटण्याची गोष्ट दूरच होती सर्वप्रथम. आणि त्यामध्ये कलाकार इतका भरकटलेला होता की आपण विचारही करू शकणार नाही. तर त्या काळामध्ये तमाशाचे कलाकार असतील, तमाशाचे मालक असतील, और आपल्या ग्रामीण भागामध्ये बँड अशी एक वस्तू आहे की ती ज्यावेळेस त्यांची कला सादर होती त्याच वेळेस त्यांचे पोट भरले जाते. तर त्या कलाकारांवर अशी उपासमारीची वेळ आली होती. त्या परिस्थितीमध्ये आदरणीय आपले अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे असल्यामुळे भाऊंना त्यांच्यापर्यंत जाण्याला जास्त वेळ लागला नाही, भाऊच्या माध्यमातून आम्ही गेल्यामुळे. तर बँडवाल्यांनी त्यांची कफियत अनेक ठिकाणी मांडली आणि सांगितली किंवा आमच्यावर अशी अशी परिस्थिती झालेली आहे, विवाहाला आपण मान्यता दिलेली नाही, काही ठिकाणी विवाह होत आहेत, ते काहीतरी पन्नास दहा लोकांची वीस लोकांची परवानगी मिळत आहेत, तर आमच्या नाही जास्त आमच्या सात लोकांना त्या विवाहप्रसंगी बँड वाद्य करण्याची परवानगी मिळवून देण्यात यावी. यासाठी लो महाराष्ट्र लोककला न्याय हक्क समितीच्या वतीने ते अनेक लोक मान्यवरांना अनेक नेत्यांना निवेदन दिले. कुठल्याही कुठल्याही मान्यवरांनी म्हणा नेत्यांनी म्हणा त्यांच्या त्या याला हे हे केलेलं नव्हतं, म्हणजे तिथपर्यंत नेलं नव्हतं. तर एक दिवस त्या कलाकारांनी नितीनजी देशमुख साहेब यांची भेट घेऊन त्यांना ही कैफियत सांगितली कोरोनाच्या काळामधली की आमचं साहेब पोट याच्यावर आहे आणि आपण कुठंतरी याच्या दादापर्यंत पाठपुरावा करावा. म्हणजे एक सांगण्याचा एक विषय असा की आम्ही ते निवेदन त्या माध्यमातून त्या कला महाराष्ट्र लोककला न्याय हक्क समितीच्या वतीने ते निवेदन दिलं. निवेदन दिल्याच्या नंतर चार दिवसात नितीनजी देशमुख साहेब यांनी बँडवाल्यांना परमिशन मिळवून दिलेले आहे. त्याबद्दल आणि तमाशाच्या कलाकारांना छप्पन हजार कलाकारांना प्रत्येकी पाच हजार रुपये त्या काळामध्ये मानधन मिळवून दिले होते. मी त्याची पूर्ण रिकव्हरी केली तर अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करून आणून दिले होते, तेही सर्व कलाकारांच्या खात्यावर गेलेले. तर त्याबद्दल काही कलाकारांनी मागणी केली होती की आम्हाला त्यांचा सत्कार करायचा. महाराष्ट्र कला लोककला लोककला न्याय हक्क समितीचे मराठवाड्याचे अध्यक्ष माननीय उत्तमरावजी आंबीलढगे व जा जालना जिल्ह्याचे गौतम गरबडे व औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष सपकाळ साहेब यांनी अशी विनंती केली होती की बन नितीनजी देशमुख साहेब बंटी भाऊ यांचा त्यांना सत्कार करायचा होता. आदरणीय भाऊंनी त्यांचा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.